जय शिवराय मित्रांनो आणि आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, कमीत कमी बजेटमध्ये आपल्याला कामोठे सारख्या लोकेशनमध्ये जर 1 BHKचा फ्लॅट घ्यायचा असेल तर आजचा हा व्हिडिओ आपल्यासाठी असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघून घ्या. याची पूर्ण माहिती मी पुढे व्हॉइस ओव्हरमध्ये कळवणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल आणि आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. तर मित्रांनो, सदर लोकेशन हे कामोठेमध्ये असून मानसरोवर आणि खांडेश्वर रेल्वे स्थानकापासून अगदी हाकेच्या अंतरावर आपल्याला हा प्रोजेक्ट पाहायला मिळणार आहे. 7 मजली इमारतीमध्ये मित्रांनो खूपच कमी इन्व्हेंटरी सध्या सेलसाठी अवेलेबल आहे आणि आपण हा जो फ्लॅट पाहता याची किंमत देखील आपल्याला खिशाला परवडणाऱ्या सेगमेंटमध्ये मोडत असून याची किंमत मी आपल्याला व्हिडिओच्या शेवटी नक्कीच सांगणार आहे. मित्रांनो, 7 मजली इमारतीमध्ये तिसरा, चौथा आणि पाचवा हे तीनच फ्लोअर सध्या सेलसाठी अवेलेबल आहे, ज्याच्यामध्ये हे मोजके 2 ते 3 फ्लॅट आपल्याला या कमी सेगमेंटमध्ये सेलसाठी अवेलेबल आहेत. सिडको मान्यता प्राप्त, शिवाय पनवेल महानगरपालिका मान्यता प्राप्त आणि ट्रायपार्टी अग्रीमेंट असा 100% टायटल क्लिअर प्रोजेक्ट आपल्याला हा पाहायला मिळतोय. HDFC, Axis bank, ICICI bank शिवाय प्रत्येक नॅशनलाइज बँकेमधून आपल्याला हा प्रोजेक्ट आर्थिक सहाय्य म्हणजेच बँक फायनान्स उपलब्ध करून देणार आहोत. मित्रांनो, शाळा, कॉलेज, मार्केट, बँक, हॉस्पिटल अगदी इमारतीच्या बाहेर आल्यावर आपल्याला हाकेच्या अंतरावर पाहायला मिळणार आहेत. असा हा 100% टायटल क्लिअर प्रोजेक्ट kamothe panvel navi mumbai या लोकेशनमध्ये G+7 इमारतीमध्ये आपल्याला येणार आहे. 1 BHKचं फ्लॅट मित्रांनो 38 लाखांच्या पॅकेजमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. हो मित्रांनो, 38 लाखांच्या पूर्ण पॅकेजमध्ये हा 1 BHKचा फ्लॅट आपल्याला येणार आहे. खूपच कमी इन्व्हेंटरी सध्या सेलसाठी अवेलेबल आहे, त्यामुळे वेळ न दवडता लवकरात लवकर आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आपण मला संपर्क साधा आणि आपल्या आवडीचा फ्लॅट जो आपल्या खिशाला परवडणाऱ्या किमतीमध्ये उपलब्ध आहे तो लवकरात लवकर विकत घ्या. मित्रांनो, 38 लाखांच्या किमतीमध्ये आपल्याला हा 1 BHKचा फ्लॅट येणार आहे, त्यामुळे जास्त वेळ न दवडता लवकरात लवकर आम्हाला स्क्रीनवर संपर्क साधा. साईट व्हिजिटसाठी मित्रांनो खांडेश्वर किंवा मानसरोवर रेल्वे स्थानकावर आपल्याला उतरावं लागेल. त्या ठिकाणाहून आपल्याला पिकअप आणि ड्रॉप देण्यात येईल. पिकअप आणि ड्रॉप मित्रांनो देण्यात येईलच, शिवाय चालत आला तर आपल्याला अंतर देखील कळणार आहे, त्यामुळे लवकरात लवकर संपर्क साधा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.